विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटामध्ये विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक स्वीप कार्यक्रमांतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. बुधवारी दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी एक मतदान माझा हक्क माझे कर्तव्य, दोन भारतीय लोकशाहीत मतदानाचं महत्त्व, तीन मतदान काळाची गरज आणि चार मतदान करूया राष्ट्र घडवूया, पाच एक मत लाख मोलाचं या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. गुरुवार दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवार दिनांक चौदा रोजी चित्रकला व रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. तसेच शनिवार दिनांक पंधरा रोजी मानवी साखळीचं आयोजन करून मतदान जनजागृती करण्यात आली. विद्यार्थ्यांना आपल्या परिसरामध्ये मतदान टक्का वाढविण्यासाठी जनजागृती करण्याविषयी आवाहन करण्यात आलं. हे उपक्रम पार पाडण्यासाठी विभाग प्रमुख सौ सुतार एन डी, सौ येलपरे यू व्ही, सौ Wankar V A, Kwarwagh S B, Shri Patil M V, Shri Jadhav S R त्यांचे योगदान लाभलं. विद्यालयाचे प्राचार्य श्री जाधव एच एस, ज्येष्ठ पत्रकार श्री शिराजभाई शिकलगार, पंचायत समितीचे श्री कोळेकर सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी मुख्याध्यापक Shri Kale D J, supervisor Shri Mane S V, सौ रासकर एस के व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.